कोणावर झाल्यावर याची जिम्मेदारी कोण आहे? तो आम्ही शाळेत जातो पोरांना घेऊन, तो आमच्याकडे सुद्धा काने नजरेने बघतो. त्याला काय करणार? हिची आई आहे का जिम्मेदार? हिची आई आता नाही होऊन पडती, मला माहिती नाही. याला आम्ही स्वतः बघितलेली, तिची आई सुद्धा आहे आणि वरून आमच्यावर चढती. हा कोणता कायदा आहे?
मग किती वर्षापासून इकडे फेऱ्या मारतो?
आम्ही भरपूर वर्ष झाले बघतोय,
मग तुम्ही याच्या आधी कंप्लेंट का नाही केला त्याची?
पण आम्ही तिच्या आईला ते मयुरीने सांगितलं होतं. हा, तिच्या आईने ते त्या पोरीने ते डोक्यात ठेवलं आणि म्हणून ह्या दोघांचं हिने केलेलं आहे. त्या पोरीने सांगितलेलं आहे.
नेमकं प्रकरण काय घडलं होतं? रात्री जे झालं त्याच्या मागचं कारण काय होतं? आणि आता सर्व आज या ठिकाणी सर्व नागरिक एकवटलेत, त्या मागची भूमिका काय आहे?
ह्याच्या मागची ह्या दोघांची त्या दोघांचं बोलणं झालं असं, नाव नाही माहिती मला, ते त्या पोरीचं माहिती आहे पण बाकीच्यांचं मला नाही माहिती.
नाव हा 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 बोला बोला बोला, नाव नका घेऊ, नाव नका घेऊ.
त्या दोघांचं बोलणं झालं असं आणि त्यांनी तिच्या नवऱ्याला धमकी दिली का मी तुझं विकेट पाडणार तुमच्या दोघं नवरा बायकोचा. हा कोणता कायदा आहे?
त्या पोरीने आईला सांगितलं की याचा विकेट पाडल्याशिवाय राहणार नाही.
हा, आईला सांगितलेलं आहे.
त्या दोघांनी मिळून केलेली ही काम आहे. हिला पण अटॅक झाली पाहिजे आणि त्याला पण अटॅक झाली पाहिजे.
हा, आज आमच्या पोरी आहेत बारकाल्या
आज आमच्या गलीमध्ये लहान लहान पोर आहे, मोठ्या मोठ्या जवान जवान पोरी आहे, त्यांच्यावरती अन्याय झाला तर कोण जिम्मेदार राहणार? आम्ही हिलाच पकडणार आहे उद्या काय जमीन झाल्यावरती.
आणि उद्या नाण्या उद्या काय झालं आमच्या घरातल्यांना बी सुद्धा आता हे तिने सांगितलेलं त्या पोरीनी, म्हणून हा सगळा गोंधळ झालेला आहे.
आणि तो बायका वाईट नजरेने बघत होता आमच्या घरांवरती, का की आम्ही पूर्ण वास ठेवून होतो तिच्याकडे बघत होतो की हा आमच्याकडे का असं बघतोय करून तरी.
उद्या आमच्या घरात झालं ना याला जिम्मेदार कोण राहणार आहे? तीच
आणि रात्री पण तो आलेला होता, रात्री पण तो बोलला की याला सोडणार नाही. पण आम्हाला कसं वाटलं की काही होणार नाहीये, पण हल्ला झालेला आहे. आणि आम्हाला पण खूप बघून म्हणजे कसं तरी झालं ते बघून सनी खूप वाईट वाटलं. आज ते भाऊ आमच्या समोर रडले सुद्धा दवाखान्यामध्ये, ते बघून सुद्धा आम्हाला वाईट वाटले. म्हणून आम्ही मीडियापाशी समोर उभं राहिलोय की उद्या दुसऱ्या पोरे की बाईवरती पण अन्याय झाला नाही पाहिजे.
या पुढची तुमची भूमिका काय असेल? प्रशासनाकडे काय मागणी कराल?
काय इथून ह्या लोकांचा काहीतरी निर्णय घ्या, आमचं हेच म्हणणं आहे. उद्या आमच्या बी पोरी आहेत, आमचे बी नवरे आहेत घरामध्ये, त्यांना नको काहीतरी दुखापत झाली ना आम्ही ह्या लोकांना धरणार, बाकी आम्हाला कोणाला धरायचं नाही.
व आमच्या नवऱ्यांना काय झालं तर आम्ही कुणाला बघणार?
आपण या आधी कधी पोलीस स्टेशनला या संदर्भात तक्रार दिली होती का? आणि
नाही,
आम्ही कधीच नाही दिली.
यानंतर तक्रार दिली आहे का आपण पोलीस?
नाही, कधीच नाही दिली. कधी असं घडलंच नव्हतं ना.
हे आताच घडलंय आमच्या एरियामध्ये.
आणि हे आज रात्री घडले 12च्या नंतर,
कधीच आमच्या एरियामध्ये असं
हा, आता
12
आणि असं कधी घटना घडलीच नाहीये.
एवढं बघा दादा, एवढं मोठं झालं ना दादा बरोबर, म्हणून आम्ही आवाज उचललेला आहे.
कारण उद्याच्याला पोरी बाळी आहेत, त्या ओळखीच्या आहेत. उद्या माझी पोरं जातील, मी जाईल, हे काय रे बाळा असं केलं तसं केलं, कारणच आहे मी यांची गाववाला आहे, हे असं आहे तसं आहे, हे काय प्रकार आहे?
तो कारण नसताना जो आमच्याकडे रागाने खुन्नसनी बघतोय आणि आज तर आम्ही सगळं त्याच्या विरुद्ध उभा आहे, तर तो उद्या आम्हाला सुद्धा काय करायला बसलेला आहे.
हा काय करू शकतोय तो?
तुम्ही स्थानिक पॉलिटिशियन आहे, त्या प्रशासनाला का नाही कंप्लेंट केलात?
कसं करणार? सगळं घरातलं मंजूर आहे त्यांना, घरात येणं जाणे, घरात बसत त्यांच्या आई वडिलांना
इज्जतीचा पंचनामा आहे
नाही,
खरं तर आम्ही कसं
ना हो साहेब.
पण आज एवढं मोठं प्रकरण घडलंय, एकाच्या जीवाशी खेळण्याचं प्रकरण घडलंय, त्यानंतर इथल्या स्थानिक नागरिकांनी पोलीस स्टेशनला अर्ज का नाही केला, हा मोठा प्रश्न उपस्थित होतोय.
बोलणार?
अहो घरचं मामला आहे ना त्यांच्या, बोलायला गेले की लेखमातीची इज्जत आहे म्हणून आम्ही म्हणलं जाऊ द्या, पण हे झालं आमच्यावरच बितलं ते, असं झालं ते प्रकरण.
मग आता या पुढची स्थानिक नागरिकांची भूमिका काय असेल?
काय लवकर मग त्या पोराला असं असं ह्यांना तर ठेवणारच नाही आम्ही.
लवकरात लवकर कारवाई व्हायला पाहिजे,
आता त्या मुलीला बोलवलं घर मालकीला, ह्यांना तर ठेवतच नाही तर हेच आमची भूमिका. हे पोरगा तर बघा, आमचा दादा तर हे बघा, हे बघा साहेब, आमचा दादा तर तिथं पडलेला आहे.
लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे.
ही पोर एकटी काय करणार आहे तिथं? कोण ह्याची जिम्मेदार आहे? पैसा अडका कोण देणार त्या लेकराला? हा निष्काळजीपणाने गेले ना तुम्ही, तर व्यवस्थित राहिले आज होती, झालं कोणाचा त्रास? माझ्या पोरीचा. तो आमच्यासाठी कोण आहे माहिती का?
साधं विचारलं पण नाही की कसं आहे माणूस कसं नाही, हे शेजार धर्म.
आमचा दादा आहे. माझे जवान जवान मुलं साहेब, इथंच आम्ही राहतो. आम्ही कामावून आलो थोकून मावर की इथं ताईकडे बसणार, माझी पोरं कामावून येतात म्हणून मी ताईकडे बसणार, दादाकडे बसणार, खुर्च्या टाकून आम्ही इथं बसतो. एवढा सोन्यार का पोराला त्यांनी आज अत्याचार केलाय, हे लय चुकीचं केलं त्यांनी, बोलून केलेलं आहे त्यांनी. इथं येऊन फिरतोय कुत्र्यासारखा. हा मी तुझा विकेट गाडी हे काढले, लायसन काढले का त्याने? हा कुणाचा कायदा आहे हा? हा गरीबाला आता दवाखान्याचा खर्च कोण भरणार? तो कोण भरणार? ती एकटी पोरगी कुठून काढणार पैसा अडका? कमवणारा पोरगा तो दवाखान्यात पडलाय. हा
मावशी, आता ऐकण्यात आलं होतं की इथल्या काही लेडीजने प्रश्न विचारले होते की त्या मुलीला आणि तिच्या घरच्यांनाही पोलीस कंप्लेंटमध्ये अटक करण्यात यावी, त्यांच्या विरोधातही गुन्हा दाखल करण्यात यावा, याबद्दल आपलं काय मत आहे?
जे ह्यांचं मत आहे तेच आमचं मत आहे. हा
म्हणजे मुलींवर, त्या मुलीवरती आणि तिच्या घरच्यांवरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी का?
हा यावी, कारण बा तिच्यासाठी एवढा मोठं प्रकरण झालेलं आहे, ती पोर मग तिने पुढे यावं ना. हा तिच्यासाठी आज दादा माझा दवाखान्यात आहे. हा कुणाच्या व्याज आता आपल्या पोटचं जर असेल दवाखान्यात तर किती माणसाला हे वाटेल. हा मी अजून गेले नाही त्याला बघायला, जायचंय मला आता. चुकी झालं, खूप चुकी झालेलं आहे.
हो, पण जे आता त्या पोरीनी केलं, अजून दुसऱ्या पण पोरी बघून करणार ना.
हो,
हा मग तेच ना,
हा, तिला जर आता दाब दिला तर आजूबाजूला
हेच आम्हाला सांगायचंय.
पुढे
रहिवासी आहेत ना.
येतात ना, बोल.
आज जर तिने केलं, ती माझ्या पोरी बहिणीसारखीच आहे, पण त्या आता छोट्या आहेत ना अजून पण.
हो ना,
आता एवढे वर्ष तो फिरतो इथे, बरोबर नाही?
मी फिरतो. हां, गुन्हेगार फिरत होता, बरोबर ना.
तो गुन्हेगार इथं फिरत होता, मग तुम्हाला माहिती होतं सर्व, मग तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला पाहिजे होती, पोलीस
काय करणार कोण?
काम धंदा
प्रशासनाला कळवायला पाहिजे होतं.
आधीच वेळेत हे बघ, वेळेत चोपलं ना कार त्यांना ही वेळ येतच नाही.
दादा, काम धंदा करणारे माणसं सगळे. आता कोणाचा नाही, तो पोरगा यायचा इकडे जायचा, मला पण माहीत पडलं, यायचा जायचा तो.
मलाही मुलगी आहे. नाही घडलं.
आता आम्हाला काय माहिती आहे त्यांचा कोणाचा मामाचा मुलगा आहे, कोणाचा मुलगा आहे, काय आहे. तो येतो जातो. आणि त्या भाऊंचं पण मला असं कळालं की त्यांनी फक्त काय, तो यायचा जायचा त्यांच्या घरी, फक्त त्यांच्या आईवडिलांना सांगितलं की तुमच्या घरी अमुक अमुक पोरगा येतो.
तुमची पुढची भूमिका काय आहे आता सध्या?
आता आमची पुढची भूमिका काही नाही, मी तर असा तसं तर मी पण हेच आहे, पण मला एक चुकीचं वाटलं की ते जे बाजूला जे दादावरती झाला ना अन्याय, त्यांनी फक्त त्यांच्या आईवडिलांना सूचित केलं की तुमच्या घरात असा असा मुलगा येतो, त्यांच्या आईवडिलांच्या कानावर टाकलं आणि त्या पोरांनी खुन्नस करून का असं काही केलं असं मला कळालं. मी पण जास्त इकडे नसतो, पण हे चुकीचं आहे ना. आज त्यांच्या घरात झालं, आजूबाजूला पण राहतात ना छोटे छोट्या पोरी आहेत, उद्या तिथं पण घडू शकतं.
बरोबर
जर यांना जर आज नाही दाबलं तर मग उद्या आजूबाजूच्या घरामध्ये पण घडू शकतं ना.
बरोबर.
तेच बोलायचं आहे मला, अजून काय नाही. आणि हा,
या प्रकरणाकडे पोलिसांकडे काय मागणी कराल आपण स्थानिक असल्या कारणाने?
पोलिसांकडे दादा एकच मागणी आहे, त्या जे झालंय ना असं परत या आमच्या भीमनगरमध्ये घडू नये. जो आता हे जे कृत्य झालंय ना ते परत आमच्याकडे घडू नये, त्यासाठी तुम्ही तरी काहीतरी कारवाई करा.
ही पहिल्यांदाच झाली का ही?
हे पहिल्यांदाच झालं ना
म्हणजे हे घडलं ते पहिलाच
पहिल्यांदा झालं, पहिल्यांदा
दादा, पहिल्यांदा झालं,
पहिल्यांदाच झालंय आमच्या एरियात,
पहिल्यांदा झाले
पहिल्यांदा झालं दादा.
कधीच नाही असं.
आणि त्या
हे, कधीच नाही झाले आमच्या एरियात तर नाही, पुढे काय माहिती नाही.
आणि हे पहिल्यांदा झालं आणि शेवटचं व्हायला.
पहिल्यांदा घडले हे शेवटचं.
ह्याच्या
हा,
अहो लय लोक चांगली राहतात इथं, आम्ही सगळे एकत्र येतो, भावंडासारखं राहतो सगळे तिथं आम्ही.
पुढे आमच्या इथं असं होणार नाही याची काळजी सरकारने घ्यावी.
कारण की सगळीकडे आहेत आता आजूबाजूला पण सगळे सरता पसरता पूर्ण परिवार आहे. आज इकडे घडलं, जर ह्याच्यावरती काही मोठं ॲक्शन झालं बऱ्या प्रकारनी तर नंतर पुढे पण होणार नाही ना.
खरं आहे, खरं आहे, हो ना.
नंतर आता असंच सोडून दिलं, झालं मिटलं, आज इकडे झालं, उद्या तिकडे होणार, परवा तिकडे होणार,
हा, त्यांनी काय केलं नाही म्हणल्यावर तुम्ही बी, आम्ही बी करू.
होणार ना. हां.
नक्कीच आपण या ठिकाणी वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही मिनिटाच्या अंतरावरती असलेल्या वर्तकनगर पोलीस स्टेशन येथील युवकाला मारहाण झाल्यानंतर संपूर्ण नागरिक हे आक्रमक भूमिकेत आपल्याला पाहायला मिळत आहे.
बरोबर बोल, चांगलं बोलतो तो, चांगल्यामध्ये राहतो तो, लय भारी बोलतो तो.
बघा ना.
आपण हे सर्व लाईव्ह दृश्य संघर्ष वार्तामार्फत पाहू शकतो. तात्पुरता इथेच थांबूया. मी संतोष खरात, संघर्ष वार्ता.
तुम्ही नाही बोलत मग बोला दोन शब्द बोलायचं अगं.